तक्का गावाकडून विचुंबेकडे जाणारा भुयारी मार्ग रेल्वेच्या दुसऱ्या मार्गिकेच्या कामासाठी 30 मे पर्यंत बंद करण्यात आला होता. माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या पाठपुराव्यामुळे 5 जूनपासून सुरू होणार आहे. JNPT ते वैतरणा सेक्शन फेज 2 या डबल लाईन रेल्वे मार्गाचे काम पनवेल रेल्वे तक्का ते विचुंबे गाव या मार्गावर सुरू असल्याने सदर मार्ग बंद करण्यात आला आहे. त्यामुळे नवीन पनवेलमधील सेक्टर 15, 15A, 16, Podi आणि विचुंबे या भागातून राष्ट्रीय महामार्गावर जाण्यासाठी HDFC सर्कलच्या पुलावरून जावे लागत असल्यामुळे या पुलावर नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. माथेरान रस्त्याकडून तसेच डीमार्ट भागातून येणारी वाहतूक ही या पुलावरूनच होत असते. या भागाचा विकास झपाट्याने झाल्याने मोठे प्रकल्प उभे राहिले. नागरी वस्ती वाढल्याने वाहतूक वाढली, त्यामुळे रोज वाहतूक कोंडीला तोंड द्यावे लागत होते. त्यामुळे ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांना भुयारी मार्ग लवकर सुरू करण्यासाठी विनंती केली होती. आमदारांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना काम लवकर करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आता भुयारी मार्ग 5 जूनपासून सुरू होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे HDFC सर्कलच्या पुलाजवळील वाहतूक कोंडी कमी होऊन नागरिकांचा वेळ आणि पैसा आणि बहुमूल्य इंधनाची बचत होणार आहे.